ध्येय उद्योग समूह व दैनिक युवा ध्येयतर्फे दिले जाणारे ध्येय गौरव पुरस्कार जाहीर. श्री मुकेश जयराम देशमाने यांना त्यांनी केलेल्या शैक्षणिक क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल पुरस्कार जाहीर. नमस्कार, आपण पाहत आहात यूट्यूब चॅनल युवा ध्येय. संगमनेर पुणे येथील ध्येय उद्योग समूह व दैनिक युवा ध्येय या वृत्तपत्राच्या संयुक्त विद्यमाने दिले जाणारे ध्येय गौरव पुरस्कार व इतर पुरस्कार नुकतेच ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष व दैनिक युवा ध्येयाचे संपादक श्री लहानू सदगीर यांनी जाहीर केले. या पुरस्कारात शिरूर तांगडी पोस्ट आडगाव, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक येथील श्री मुकेश जयराम देशमाने यांना ध्येय राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर झाला आहे. ते कर्मवीर केशवलालजी हरकचंदजी आबडकला, श्रीमान मोतीलालजी गिरिधारीलालजी लोढा वाणिज्य आणि श्रीमान P H Jain science college, Neminagar, Chandwad, जिल्हा नाशिक येथे कार्यरत असून त्यांनी शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य तसेच भरीव योगदान दिल्यामुळे त्यांच्या या कार्याची व योगदानाची दखल घेत त्यांना हा पुरस्कार जाहीर झाला आहे. सदर पुरस्काराचे वितरण लवकरच मालपाणी लॉन संगमनेर येथे दिनांक तेरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे. श्री मुकेश जयराम देशमाने यांना ध्येय राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल समाजातील विविध स्तरातून अभिनंदन केले जात आहे. सदर पुरस्काराचे वितरण मालपाणी लॉन संगमनेर येथे दिनांक तेरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे.